मौजे राडी तालुका अंबाजोगाई येथील ऊस पिकाखालील क्षेत्र मागील वर्ष पूर्व हंगामी 80 ते तर सुरू हंगामी 30 हे एकूण 110 हे क्षेत्रावर लागवड करण्यात आली होती. अधिकाधिक क्षेत्र हे ठिबक संचाखाली होते. गावातीलच सतीश रोहिदास गंगणे, राहुल त्र्यंबक गंगणे, अरुण बाळासाहेब गंगणे या तीन पाचट कटी यंत्र मालक यांच्या साहाय्याने 98 हे क्षेत्रावरील पाचट कटी करण्यात आली. ऊस उत्पादक शेतकऱ्याचे अनुभव विचारले असता संपूर्ण ऊस खोडवा पिकाला आच्छादन, पाण्याची बचत, पाचटीपासून हेक्टरी 2.5 ते 3 टन सेंद्रिय खते मिळते. परिणामी उत्पादन वाढत झाली आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय श्री बाबासाहेब जेंजूरकर, उपविभागीय कृषी अधिकारी शरद शिनगारे, तत्कालीन तालुका कृषी अधिकारी सूर्यकांत वडखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम यशस्वी करण्यात आली. विजयकुमार पवार, मंडळ कृषी अधिकारी अंबाजोगाई, सतीश नायनरकर, कृषी सहाय्यक किशोर अडगळे यांनी वेळोवेळी ऊस उत्पादक शेतकरी व पाचट कंट्री यंत्रधारकांना मार्गदर्शन केले. या मोहिमेस माननीय विभागीय कृषी संचालक डॉक्टर तुकाराम मोटे यांनी प्रोत्साहन दिले असून या वर्षी गावातील ऊस क्षेत्राच्या 100% पाचट कटीचे उद्दिष्ट ठेवले आहे. जिल्हाधिकारी माननीय दीपा मुंडे यांनी अपेक्षित केलेले 100% ऊस क्षेत्र ठिबक खाली आणण्याचा कृषी विभागाचा कसोशीने प्रयत्न करत आहेत.